शिरपूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक तेवीस रोजी शिरपूर येथील मुकेशभाई पटेल मेमोरियल टाउन हॉल इथं सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार असून एका फेरीत चौदा टेबल ईव्हीएम मशीनचे मतमोजणीचे असून सहा टेबल टपाली मतपत्रिकांची मतमोजणी होणार. अशा मतमोजणीच्या एकूण चोवीस फेऱ्या होतील. या निवडणुकीच्या मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रति टेबल तीन कर्मचारी असे साठ कर्मचारी अधिकारी असणार आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी शरद मंडलिक, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेंद्र माळी यांच्या निगराणीत मतमोजणी प्रक्रिया होणार असल्याचं माहिती निवासी नायब तहसीलदार पेंढारकर यांनी दिली आहे. या मतमोजणीवेळी शिरपूर पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पी I K K Patil यांचा बंदोबस्त, तीन एपीआय, आठ पी एस I, शंभर पोलीस कर्मचारी, पन्नास होमगार्ड, पंचवीस एस आर पी एफ जवान तर पंचवीस सी आर पी एफ जवान अशा प्रकारे पोलीस बंदोबस्तात मतमोजणी प्रक्रिया होणार आहे.